तर जंप खायचं इथं. हा, पाठीमागं जा, पाठीमागं जा. पळत येऊन इथं जंप खायचं. व्यवस्थित स्टेजवरती आला पाहिजे, कोणालाही धक्का लागता कामा नये. एक, दोन, तीन. हा, आता कलाकार झालेला आहे. आता तुझं पोलीस भरतीमध्ये, आर्मी भरतीमध्ये कशामध्ये जाणार आहेस तू? कशामध्ये जाणार आहेस?
पोलीस भरती.
आता तुझी भरती झालेली आहे. तुला खूप छान मस्त वाटायला लागलेलं आहे. तुझी मैत्रीण समोर बसलेली आहे, एकदम भारी वाटायला लागलेली आहे. बघ इकडं माझ्याकडे लक्ष दे, तुझी मैत्रीण दाखवतो. एक, दोन, तीन. बघ, हे लाल टोपीवाली मैत्रीण आहे तुझी. आहे काय? हा, त्या मैत्रिणीला घेऊन ये जा इकडं, घेऊन ये जा. अरे ये रे माझ्या सोन्या, ये ये. इथं लाजालायस, मग भरतीच्या वेळेला अवघडच आहे तुझं. ज्यांच्या कपाळाला स्पर्श करतोय, चेतन इकडे लक्ष ठेव. ज्यांच्या कपाळाला स्पर्श करतोय, वरती ये स्टेजवरती, पाठीमागा, दोन पाऊल पाठीमागा. हा.